Hello, good morning. आज आहे मिंकूचं नामकरणचा प्रोग्राम. मिंकू रेडी आणि मिंकूची मावशी पण रेडी. नंतर मिंकूला पाळण्यात घातले आणि गाणी म्हटली. नंतर मिंकूचं नाव रिव्हील करण्यात आलं आणि मिंकूचं नाव श्रेष्ठा असं ठेवलं. नंतर झाला हळदी कुंकाचा प्रोग्राम.
गुलाबा गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकू. कोणत्या रावाची? मनोहर रावा.
लिहायचं होतं खूप काही, पण पेनात नव्हती शाई. आनंदरावांचं नाव घेते, मी आहे रामराघव आराध्याची आई, मी आहे रामराघव आराध्य.
केला किसून किसून योगेश राव बसले रुसून, तर मीच खाल्ला चाटून पुसून.
नाव तिचं श्रेष्ठा, पूजा तिची आई, निशासोबत लग्न करायची झाली होती मला घाई.
बाहेर होता कनोळा, कनोळ्यात होते गहू, तुम्ही मला भाऊ नाही दिलात, नाव कोणाचं?
साधू पंडित साधू दीपकरावांच्या संसाराला निशाची साथ.
वरवर गाठी, पंडितरावांनी पिक्चर दाखवला फुलावर.
रावांच्या प्रॉपर्टीत आहे माझा हिस्सा.
वांग्याची भाजी आणि गबगब शिरा, वांग्याची भाजी आणि गबगब शिरा. आता माझं लग्न करायचं आहे, आता मुलगा बघायला गावभर फिरा.
तुळस.
घ्या घ्या.
पद्माकररावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
मस्त.
दही चक्का तूप तशी आवडते मला खूप.
कृष्णाच्या बासरीवर रानात नाचतात गाई, निखिलरावांचे नाव घेते श्रेष्ठाचे.
सोळा पंडितरावांचा आहे माझ्या पंधराच्या.
बेल वाहते वाकून, गिरीशरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
ऐकू येते ना? पिक्चरात पिक्चर आवडतो मला गदर, सुधाकर रावांचे नाव घेते, सोडा माझा पदर.
मग संपला उखाण्यांचा प्रोग्राम आणि जेवण झाले चालू. मग आम्ही थोडेसे काढले व्हिडिओज. मग आली श्रेष्ठा आणि सर्वांना बोलली, जेवण करून घ्या बरं का. मला कसा वाटला आजचा व्हिडिओ लाईक करा.